मला असं वाटतं की प्रकाश आंबेडकरांना तर महाविकास आघाडीमध्ये घेतलं नाही त्यांच्यावर महाविकास आघाडीने अन्याय केला त्यांनी मांडलेले जे प्रस्ताव होते त्या प्रस्तावाकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि त्यामुळे त्यांना तो बळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घ्यावा लागला आता प्रकाश आंबेडकरांचा जो प्रयोग आहे सगळ्या वंचितांना एकत्र करण्याचा प्रयत्न आहे त्याला आमचा पाठिंबा आहे म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा रिपब्लिकन पक्ष शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्त करून आर के स्थापना करण्याची त्यांचं उद्दिष्ट होतं कारण फक्त कास्टच्या मतावर या लोकशाहीमध्ये राजकारण करणं अत्यंत अशक्य असल्यामुळं किंवा त्यामध्ये सफलता मिळणार नाही अशी परिस्थिती असल्यामुळं बाबासाहेबांनी रिपब्लिकन पक्षाची भूमिका मांडली आणि त्यानंतर आता आम्ही तो प्रयत्न करतो परंतु प्रकाश आंबेडकरांचा जो प्रयत्न आहे सगळ्यांनी एकत्र आणण्याचा त्यांना मराठा समाजाला धरांगे पाटील यांना एकत्र घेऊन त्यांना जाण्याचा अधिकार आहे पण धरांगे पाटील प्रकाश आंबेडकरांसोबत जातील असं मला वाटत नाही आहे धरांगे पाटील जर लढले तर ते स्वतःच्या बळावर स्वतःची ताकद दाखवण्यासाठी ते लढतील पण त्यांना त्यामध्ये काही फारसं यश मिळेल असं मला वाटत नाही त्याच्यामध्ये त्यांना शून्य यश मिळेल म्हणजे त्यांचा जो त्यांनी अनेक उमेदवार उभे केलेही परंतु वंचेचा जो प्रचार आहे हा प्रचार या निवडणुकीमध्ये विशेष पाहायला मिळाला नाही मागच्या दोन ना हजार एकोणीसच्या त्या निवडणुकीमध्ये मात्र त्यांनी चांगल्या पद्धतीनं मतदान घेतलं होतं जवळ त्रेचाळीस लाख मिळाली होती पडळकर जे आता बी जे पीमध्ये आहे ते पडळकर चांगलीमध्ये उभे असताना त्यांना सव्वा तीन लाख मतं ला, मिळाली ला, ला, होती पण त्यांना एकही सीट वंचितला निवडून आणता आली नव्हती त्यावेळेला वंचितची परिस्थिती दोन हजार पेक्षा ही mm -hmm. फार कमी अशी त्यांची परिस्थिती होती आणि त्यामुळं वंचितची जागा एकही निवडून येणार नाही माननीय प्रकाश आंबेडकरांनी अकोल्यामध्ये अनेक वेळेला प्रयत्न केलेले के आहेत एकट्याने लढून पण त्यांना अद्याप हे मिळालं नाही ज्यावेळेला काँग्रेस पक्षासोबत आम्ही सगळे आर पी ऐक्यवादी नेते आम्ही सगळे गेलो त्यावेळेला नाईन्टी मध्ये आर पी आयच्या चार जागा निवडून आल्या होत्या आणि त्यामध्ये प्रकाश आंबेडकर अकोल्यातून निवडून आले होते मी मुंबईतून दक्षिणमध्ये मुंबई आताच तिथून निवडून आलो होतो साहेब अंबळातून निवडून आले होते चिमूरमधून जोगेंद्र कवाडे निवडून आले होते तर त्यावेळेला आम्ही निवडून आलो होतो पण एकट्याला प्रकाश आंबेडकरांना स्वतःच्या बळावर त्या ठिकाणी निवडणूक लढून अकोल्यामध्ये आतापर्यंत एकदा यश मिळालेलं नाही त्यामुळं यावेळेला वंचितला एक जागा मिळणार नाही आणि त्यांना जी मतं आहे की मतंही त्यांना फर्जी मिळणार नाहीत अशी सध्याची परिस्थिती आहे